36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. गेल्या काही महिन्यांपासून स्मार्ट मीटर बसवण्यात येत आहे. नागरिकांना धाक दाखवून सक्तीनं मीटर देण्यात आलंय. हे स्मार्ट मीटर 10 ते 12 हजार रुपये किमतीचं आहे. वीज ग्राहकांच्या घरी 800 रुपये किमतीचे मीटर असताना त्याचे मीटर फॉल्टी दाखवून हे 12,000 रुपये किमतीचे मीटर बसवण्यात आले. बहुतांश वीज ग्राहक घरी नसताना त्यांचे जुने मीटर काढून स्मार्ट मीटर लावण्यात आले. महावितरणने हुकुमशाही पद्धतीने ग्राहक संरक्षण कायद्याची पायमल्ली केली आहे. ग्राहकाला त्यांच्या मर्जीनुसार मीटर निवडण्याचा अधिकार दिलाय. NBL smart मीटरची टेस्टिंग लॅब नसून हजारो ग्राहक या मीटरच्या विरोधात आहेत. मुख्यमंत्र्यांनी सर्वसामान्य ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लागणार नाही असे आदेश दिले होते. त्या आदेशाला झुगारून जनतेची फसवणूक महावितरण करत आहे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील लावलेले मीटर काढण्यात यावे असं माजी उपसभापती महेश खारोडे यांनी उपविभागीय अभियंता अंजनगाव यांच्या निवेदनाद्वारे अलर्ट केलाय. जर काही स्मार्ट मीटर काढण्यात आले नाही तर उपविभागीय अभियंता यांच्यावर ग्राहक संरक्षण कायद्याअंतर्गत FIR दाखल करणार आहोत असं माजी उपसभापती महेश खारोडे यांनी निवेदन देताना ठणकावून सांगितलंय.
सर्व वीज ग्राहकांना सूचित करण्यात येते की आपल्या गावात वीज ग्राहकाची कोणतीही पूर्वसंमती न घेता ग्राहकांना धाकदपट भीती दाखवून खोटे बोलून आपले मीटर फॉल्टी आहे, नादुरुस्त आहे व ते बदलायचे आहे अशी बतावणी करून स्मार्ट मीटर बसवण्याचे षडयंत्र सुरू आहे. स्मार्ट मीटर बसवताना शासनाचा स्पष्ट आदेश आहे की ग्राहकाच्या संमती व परवानगीशिवाय परवानगी घेऊनच मीटर बसवण्यात यावे असे आदेश असतानाही खाजगी कंपनीचे कर्मचारी मीटर बसवत आहेत, तरी हे मीटर लावू देऊ नये. आपल्या गावात 30-40 मीटर बसवण्यात आलेले आहेत, तरी यासंबंधी तक्रार अर्ज दाखल करावेत याची वीज ग्राहकांनी नोंद घ्यावी.
आता ते नवीन जे आहे स्मार्ट मीटर त्याची किंमत जास्त आहे.
किती?
त्याच्यामध्ये 12,000.
आहे 12,000.
बरं, हा जो खर्च आहे हा गोरगरीब जनतेच्या खिशातून जाणार आहे ना की आपल्या कंपनीकडून मिळते?
सध्या याबद्दल मी तुम्हाला म्हणजे त्याबद्दल नाही सांगू शकत. ते काही त्याच्यामध्ये दिलेलं आहे नाही दिलेलं आहे अशातली कुठे तिथं काही टाकलेलं नाही.
तुम्हाला त्या ज्यांच्या ग्राहकाच्या घरी जबरदस्तीने बसवण्याचा अधिकार आहे का?
जबरदस्तीचा नाही विषय, हे ऑर्डर दिलेली आहे हेड ऑफिसवरून आणि ज्यांना जे ऑर्डर दिलेली आहे ते त्यांचं त्यांचं त्यांच्या हिशोबानं काम करून राहिले. त्यांना एक यादी दिली जाते की हे मीटर बदलवायचे आहे, तर ते यादीनुसार ते बदलतात.
महाराष्ट्र शासनाचे आदेश आहेत का असे की स्मार्ट मीटर लावून?
हेड ऑफिसचे ऑर्डर.
महाराष्ट्र शासनाचे नाही आहेत?
महाराष्ट्र शासनाचे आहे की माहीत नाही, पण मला हेड ऑफिसचे आहे हे तुम्हाला सांगतो. हेड ऑफिसने ऑर्डर
मग सक्तीनं मीटर बसवणं चालू आहे का? बसवाच लागते का सक्तीनं?
मीटर बसवण्याचं काम त्यांना निविदा काढलेली आहे, त्या हिशोबानं ते काम करून राहिले.
बरं, ग्राहक घरी नसताना तुम्ही कसे काय मीटर लावले मग त्यांच्या घरी?
नाही, ग्राहक घरी नसताना असे काही लावले गेलेले नाही.
असे अनेक नागरिक ग्राहक आहेत की त्यांच्या घरी कोणी नसताना तुम्ही मीटर लावले.
कोण पाटील साहेब आहे?
साहेब, तसं मीटर जर असलं, समजा मीटर जर फॉल्टी असेल तर लावता येते तुम्हाला, तसं मीटर काढता येत नाही, बरोबर आहे?
इथं आम्ही अंजनगावला आलेलो आहोत. मी महेश पाटील खारोडे बोलतो, सभापती अंजनगाव.
मीटर फॉल्टीवाले पण आणि सगळे टोटल मीटर बदली करण्याचे त्यांना आधी दिलेली आहे.
स्मार्ट मीटर
हो.
म्हणजे फॉल्टीसोबत ते पण बदलायचे आणि नॉर्मल पण बदलायचे, सगळेच बदलायचे आदेश दिलेले.
बदलाचा धडाका चालू आहे.
स्मार्ट मीटरबद्दल हा मुद्दा घेतलेला आहे आणि जो 129 नियम दाखवलेला आहे त्या नियमानुसार यांना कुणालाही जबरदस्ती करता येत नाही. त्याबद्दल आपली साहेबांसंग चर्चा झाली आहे. साहेबांचं काय म्हणणं?
साहेबांचं म्हणणं आहे की आम्हाला वरून आदेश आहे, पण आदेश त्यांना मागितल्यानंतर आदेश ते देऊ शकले नाही. उलट ते त्यांच्या वरिष्ठ कार्यालयाचं एक पत्र आहे आणि यांनी ई टेंडरिंग काढून शासनाचा म्हणजे 13 जुलै 2024 सभागृहात माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की स्मार्ट मीटर अजिबात लागणार नाही आणि त्याच्यासाठी ग्राहकाची पूर्वसंमती, पूर्वसूचना, लेखी आदेश असल्याशिवाय महाराष्ट्रात कोण्याच गावात स्मार्ट मीटर आम्ही लावू देणार नाही, असा स्पष्ट आदेश आणि गवाही या मुख्यमंत्र्यांनी दिली होती. परंतु तरी जे विरोधातले आमदार आहेत त्या मतदारसंघात धूमधडाक्यानं स्मार्ट मीटर लावण्याची योजना सुरू आहे आणि स्मार्ट मीटर लावताना त्या ग्राहकाला बिलकुल काही सांगितल्या जात नाही, काही नाही. त्याच्या घरी येतात आणि जसं काही तो एखादा आपण ट्रॅप करून बदमाश किंवा गुंडा पकडतो की तुमचं मीटर फॉल्टी आहे, तुम्ही वीज चोर आहे, असं आहे, तुमच्यावर कार्यवाही होईल, तुम्हाला हे स्मार्ट मीटर लावणं आहे. पण स्मार्ट मीटर लावताना स्मार्ट मीटरची किंमत 12,000 रुपये आहे आणि त्याच्यात शासनाचं अनुदान केंद्र सरकारचं 900 रुपये म्हणजे 11,100 रुपये हे त्या लाभार्थ्यांना द्यावं लागणार आहे. तर तो लाभार्थी गरीब तो कुठून देणार आहे? कारण 800 रुपयाची त्याची पात्रता असल्यावर तुम्ही कसे काय त्याला एकदम 10,000चं मीटर लावून राहिले? तर हे मीटर लावल्यानंतर इलेक्ट्रिक बिलच्या वाढीव इलेक्ट्रिक बिल करून हे बिल वाढून त्याच्यातून दरवर्षी दर बिलातून त्याच्याकडून ती रक्कम कापल्या जाईल. त्याच्यामुळे त्या गोरगरिबावर भूदंड बसील आणि त्याला जर पहिले 400, 500, 1000 रुपये बिल येत असेल तर त्याला 5,000, 6,000, 10,000 बिल येईल. असं जर बिल आलं तर तो गरीब भूमिहीन मजूर ते इलेक्ट्रिक बिल परवडत नाही म्हणून ते कट करीन आणि अंधारात राहणं कबूल करीन. आणि यांचं हेच षडयंत्र आहे की हा जो बहुजन समाज आहे की हा आपल्याला अंधारात ठेवायचा आहे, कारण हा प्रकाशामुळे अभ्यास करून राहिला, त्याच्यामुळे हा शासनात येऊन राहिला, शासनात येत असल्यामुळे या मनुवाद्यांना अडचण निर्माण होऊन राहिली. त्याच्यामुळे हे फार मोठं षडयंत्र आहे. म्हणजे मला इच्छा ऊर्जा मंत्र्याचं कौतुक येते की झोपी गेला काय, ऊर्जा मंत्र्याला माहीत नाही त्याचा आदेश.
इथं ठोस भूमिका आणि विरोधकही सुद्धा विरोधकाची भूमिका घेऊन नाही राहिले, त्याच्यामुळेच ही लोकशाही धोक्यात येऊन राहिली. ग्राहक कायदा काय म्हणते, संविधान काय म्हणते, कर्नाटक सरकारनं याच्यावर बंदी आणली. मी सुद्धा यासाठी हायकोर्टात जनहित याचिका दाखल करीन आणि निश्चितच सांगतो कायद्याद्वारे, संविधानाद्वारे की हे मीटर ताबडतोब बदलून पूर्ववत मीटर घ्यावे. याच्यासाठी प्रत्येक ग्रामपंचायतला आमसभा या विषयावर बोलायला लावीन, प्रत्येक ग्रामपंचायतला भेटायला जाईन आणि अंजनगाव तालुक्यात जेवढे मीटर लावले तेवढेही सर्वच्या सर्व ताबडतोब तुम्ही काढून घ्यावे व आम्हाला पूर्व जे आहेत 800 रुपयाचं प्रीपेड मीटर ते लावण्यात यावं. 2020 ते 25पासून 5 लाख प्रीपेड मीटर 800 रुपयाचे मीटर हे बदलू शकले नाही आणि हे 12-13 हजार रुपयाचं मीटर उद्या नादुरुस्त झालं तर आपण काय करावं? आणि या मीटरची एक खासियत आहे, हे मीटर लावल्यानंतर या MSCB कर्मचाऱ्यांना वाटत असेल की आपण लावली फार हुशारकी, यांचेसुद्धा उद्या हाल होणार आहेत. उद्या मीटर रीडर गायब होणार आहे, इलेक्ट्रिक बिल जो वाटप करणारा तो गायब होणार आहे, लाईनमन गायब होणार आहे आणि मनोपल्ली चालणार आहे फक्त अडाणी अंबानी. आणि कोणताही प्रायव्हेट व्यक्ती दानपुण करासाठी येत नाही, स्वतःच्या फायद्यासाठी ह्या स्कीम अवलंबतो. याच्यासाठी सर्व लोकप्रतिनिधींना पूर्ण महाराष्ट्रातल्या जरा जागे व्हा, मस्तकाचा थोडासा जरा दाब द्या की या गोरगरिबाईसाठी तुम्ही आहात की फक्त कमिशन खासाठी आहात की टाटा बिर्लाची हुजरेगिरी करासाठी जन्माला आला आहे. म्हणून
आता ग्राहकांना आपण काय आवाहन कराल?
ग्राहकांना एकच, हा मीटर लावताना यांना हाकलून लावा किंवा यांच्यावर FIR दाखल करा. FIR दाखल करताना पोलीस स्टेशन जर नाही म्हणत तर मला कॉल करा, कारण की तुमची पूर्वसंमती, तुमचा अर्ज असल्याशिवाय यांना लावताच येत नाही. आम्ही ज्यावेळेस लाईन घेतो त्यावेळेस अर्ज करतो किंवा DP पण नादुरुस्त आहे तर अर्ज करतो, अरे यांना अर्ज विनंत्या देऊन 10 वेळा चक्रा मारून सुद्धा लावत नाही. हे आमची कोणची डिमांड नसताना आमच्या घरी चोर पावलानं रात्री येऊन हे मीटर लावत आहेत आणि आम्हाला भरमसाठ बिल देत आहेत. म्हणजे हे काय लोकशाही आहे की?
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ब्युरो रिपोर्ट, अंजनगाव सुर्जी.